अगंबाई होच की. अगंबाई होच. मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगंबाई होच की. अगंबाई होच की. मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
येते का नाही? आली बाई आली.
चला.
मला म्हणजे किती उशीर, किती वाजले बघ.
अगं मी खाली उतरले तर मला खाली आशा भेटली, मग काय मग गप्पा मारत बसलो. पण अरे आशा काय म्हणाली?
अरे नंतर सांग आता मला. तू आधी एक मिनिट गाडी बंद कर. तू आधी मला सांग की उद्या आपल्याला शूट करावं लागेल तरच शुक्रवारचा एपिसोड जाईल. तू उद्या शूट करूया ना?
उद्या हो हो करूया ना, उद्या शूट करून टाकूया. बरोबर आहे तुझं.
हा बर, आता सोनाली रस्त्यात थांबलीत, आपण पटकन जाऊया.
हा मग चल बस चल.
चल चल चल.
ऐक ना, इथे जाता जाता एक एक्झिबिशन येते, बघून जाऊया.
अगं सोनाली रस्त्यात खूप वेळ झाला थांबलीये, मीही इथे थांबली, आपल्याला उशीर झालाय. चल ते घाल आता हेल्मेट.
बरं ठीक आहे, हो घालते. आणि उद्या सकाळी किती वाजता?
उद्या 10 वाजता जमेल तुला?
शार्प 10.
हा नक्की ना?
डन. बस बस, हो हो चल चल बस, लवकर बस.
चल. बिचारी सोनाली, गप्प बस, ती उन्हाची थांबलीये.
5 मिनिटं जातील ग. हा बोल.
लिहिलास का एपिसोड?
हा लिहिते लिहिते.
कधी मग लिही आता.
हो लिहिते. असे लेखकाच्या मागे लागत जाऊ नका ग.
अगं एपिसोड अडकेल म्हणून म्हणते मी, लिही लवकर आणि पाठव मला. म्हणजे मग एकदा वाचल्यावर मला कॉस्ट्युम्स किती, वेळ किती लागेल हेही बघता येईल ना. आपलं शूट करून मला लवकर बाहेर जायचंय, मला काम आहे.
लिहिते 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 लिहिते. Okay bye.
काय ग?
हा बोल, काय विषय घेऊया आता उद्यासाठी?
अगं ही काय वेळ झाली ठरवायची?
ही काय वेळ झाली? या विषयावर कसं काय काय लिहिणार?
विषय नाही ग, मी म्हणतेय तुला की ही काय वेळ झाली का हे ठरवायची. अगं झोपली मी जवळजवळ, तू आधी का नाही केलास कॉल?
<laughs> अगं मी पुस्तक वाचत बसले, मग त्याच्यानंतर मी एक सिरीज बघितली, मग तेवढ्यात आईचा फोन आला, मग तिच्याशी खूप वेळ गप्पा मारल्या. राहिलं
वाट बघणं यावर लिही, जमेल तुला.
वाट बघणं. हा बेस्ट, डोक्यात जातात अशी माणसाची वाट बघत बसायला लावतात ती. हा डन डन, या विषयावर लिहिते. Okay bye.
Bye. Hello,
Hi, good morning.
येतेस ना?
हो हो आले ना, आई निघतेच आहे.
अगं मग कधी? आता 10 वाजता येणार होतीस तू.
हो अगं उठायला उशीर झाला, रात्री लिहित बसले ना, मग येते येते.
बर बर, ये लवकर. अगं मलाही लवकर बाहेर पडायचंय ग, काम आहे.
हो येते ना, काळजी करू नको, मी आले की पटापट आपण शूट करू आणि होईल आपला एपिसोड, don't वरी, तू जाशील वेळेत, एवढे काय त्याच्यात. हो हो
ये, मी तयारच आहे.
ओके, आले आले, बाय. ए चाललीस कुठे तू?
मग आता किती उशीर झाला मुग्धा, मला बाहेर जायचंय, मी तुला सांगितलं होतं.
जाशील ग, कसली एवढी घाई आहे, आपण शूट करणार आहोत की नाही?
अगं पण मी तुला सांगितलंय ना मला बाहेर जायचंय म्हणून, वेळेवर ये.
ठीक आहे ग, जाशील, एवढं काय सारखी आपली तुला घाई असते. चल शांतपणे निवांत शूट करू, शूटिंग आहे ना आपला एपिसोड.
अगं पण मग तू जरा वेळेवर पण यायचंस.
हे बघ कसली गोड फुलं आहेत. जरा पकड माझी पर्स पकड एक सेकंड, मी ना मस्तपैकी ह्याच्या बरोबर एक सेल्फी काढू का तुझं?
अगं आता सेल्फी, ही फुलं इथे नेहमी असतात.
असू देत की मग, आता काढते ना, दिसतंय तर.
नको ग, चल चल चल, शूट करायचं असं.
हो का
देवा, चल चल, झाला सेल्फी, छान छान मस्त.
छान दिसतंय हो ना?
हा, ही फुलं इथे नेहमी असतात. चल, आपल्याला उशीर झालाय.
का
चल का म्हणजे मला जायचंय, मी किती वेळा सांगते तुला.
जाशील ग, एवढं काय त्याचं तुझं? एसी लाव ग, एसी लाव, उकडतंय.
लाव.
मार्च महिन्यात आपली ही अवस्था आहे, काय होणार आहे आपलं पुढे ना?
हो तू बस बस बस, मला जरा स्क्रिप्ट सांग काय आहे ते, आपण शूट करूया लगेच.
जरा दम खाऊ, जरा 2 मिनिटं जरा मला शांत बसू देत ना.
अगं मला नंतर जायचंय की नाही बाहेर म्हणून सांगते, मला फक्त सांग काय काय स्क्रिप्ट आहे.
हा स्क्रिप्ट असं आहे की तू माझी वाट बघत थांबली आहेस आणि ए हे कसलं गोड आहे, कुठून घेतलंयस तू?
अगं ते मी नंतर सांगते तुम्हाला, आधी स्क्रिप्ट सांगत होतीस, हे मी तुला नंतर सांगते किंवा मी देते तुला एक गिफ्ट.
राजस्थानचं असं काहीतरी वाटतंय ना ते?
<laughs> स्क्रिप्ट सांग.
हा तू सांगितलं ना तू माझी वाट बघत थांबली आहेस, मग मी येते. मग त्याच्यानंतर काय होतं ऐक ना, मी ना सकाळपासून काही खाल्लं नाहीये, मला भूक लागली, तर आपण काहीतरी खाऊया का? त्याच्याशिवाय ना माझा मेंदू असा चटचट चटचट चालणार नाहीये.
ओके ओके, मी आणते खायला. काय खाशील?
काही जेवूया का? नाही तर आपण आधी पटकन जेवून घेऊया, मग शूटिंग करूया, मग तू जा.
तू ठरव, तुला जेवायचंय की तुला कलिंगड हवंय की तुला.
कलिंगड, कलिंगड बेस्ट.
ठरलं, कलिंगड.
हो, शांतपणे कलिंगड खाते जरा मी, मग आपण.
मी आणते, तू स्क्रिप्ट काढ प्लीज, आपल्याला शूट करायचंय ग.
हा हा, बरोबर आहे. हो ऐक, आणि नेल पॉलिश रिमूव्हर असलं तर ते पण आणा, माझं नेल पॉलिश गेलंय, ते आधी मी जरा काढते, ते मला असं शांतपणे मी आणलंय आणि दुसरं मी लावू शकीन परत. हा हा, बरं वाटलं, मस्त डुलकी झाली. हा चला चला, शूट करूया आता. तर रुजुता, माझी झोप झालीये. हॅलो, अगं कुठेस तू? मला तू सापडत नाहीयेस घरात.
गेले मी आता बाहेर.
हा, अशी कशी बाहेर गेलीस तू? शूट करणार होतो ना आपण.
हो मग
मग काय, मग मग शूट न करता कशी काय गेलीस तू?
मला बाहेर जायचं होतं कामासाठी, मी 10 वेळा तुला सांगितलं तरीही तू ऐकत नव्हतीस. किती वेळ काढत होतीस घरी. आता आपण उद्या करूया शूट.
उद्या? उद्या मला वेळ नाहीये.
मग नको करूया.
असं कसं रुजुता, आपला एपिसोड जाणार नाही, आपल्याला शूट करावं लागेल.
एक काम कर, तू कॅमेरा समोर बस आणि अख्खं स्क्रिप्ट वाचून दाखव, लोकांना कळेल.
काहीतरी काय बोलतेस तू, असं करतो का आपण कधी?
करतो की. आपण कधीच कुणाची वेळ पाळत नाही, आपण वेळेवर जात नाही, आपण वेळ वाया घालवतो. समोरचा वैतागून बसलाय, त्याचा बीपी वाढताय, तरी सुद्धा आपल्या काहीच लक्षात येत नाही. आपण निवांतच असतो. म्हणजे आपल्याला समोरच्याच्या वेळेचा, सोयीचा विचारच करायचा नसतो. मला तर असं वाटतं वेळ किंवा घड्याळ ही गोष्ट कुणी मूर्खानी आणि का निर्माण केली आहे असंच आपल्याला वाटतं.
आपली वाट बघण्यात समोरच्याच्या आयुष्यातला किती वेळ वाया जातोय हे आपल्या लक्षातच येत नाही. म्हणजे समोरच्याचं काम असेल तरी आपण उशिरा जायचं, आपलं काम असल्यावर तर आपण उशिराच जायचं. होईल की, त्यात काय आहे, बघूया की, जाऊ देत ना. हे जे सगळं आहे ना, हेच सगळं तू एपिसोड मध्ये बोल, हा, लोकांना कळेल सगळं. All the best.
एक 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 मिनिट ऐक माझं. आपण जर आता एपिसोड शूट केला नाही ना तर आपला एपिसोड दिसणार नाहीये लोकांना या शुक्रवारी.
मग काय झालं, लोक वाट बघतील, वाट बघतील, वाट बघतील आणि मग सोडून देतील आपले एपिसोड बघणं, हो की नाही? पण आपण वेळ पाळायची नाही, अजिबात नाही. ठरलं? Okay, bye.
अगं बाई होच की.
हे असं कोणीतरी वेळेत न येणारं, वेळ वाया घालवणारं आणि समोरच्याच्या वेळेची किंमत न करणारं कोणीतरी तुमच्या आयुष्यात असेलच ना, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि आमचे व्हिडिओज आवडत असतील तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.
Bye bye.